नमस्कार, Viras Recipe आज आपण अगदी परफेक्ट अशी मार्केटमध्ये मिळते तशी फ्रूटी घरी कशी बनवायची हे बघणार आहोत. उन्हाळ्यामध्ये बाहेरून घरी गेलं काहीतरी थंडगार प्यावं वाटते, त्यावेळी ही फ्रूटी तुम्ही पिऊ शकता. एकदा ही फ्रूटी बनवून पंधरा ते वीस दिवसापर्यंत तुम्ही स्टोअर करून ठेवू शकता आणि पाहिजे तेव्हा पिऊ शकता. कुठलंही preservative न वापरता या प्रकारे ही फ्रूटी तुम्ही घरी नक्की बनवून बघा. ही फ्रूटी कशी बनवायची चला बघूया. फ्रूटी बनवायला तीन पिकले आंबे आणि एक कच्चा आंबा म्हणजेच कच्ची कैरी इथे घेतलेली आहे. फ्रूटी बनवायला त्याचं प्रपोर्शन घेताना याच प्रकारे घ्यायचं. एक कच्चा आंबा आणि त्याला दोन पिकले आंबे, पण कच्चा आंबा थोडा मोठ्या साईजचा आहे त्यामुळे तीन पिकल्या आंब्यासाठी एक कच्चा आंबा इथे मी घेतलेला आहे. कच्ची कैरी तुमची किती आंबट आहे त्यानुसार सुद्धा थोडं प्रमाण तुम्ही कमी जास्त केलं तरीही चालेल, पण पिकल्या आंब्यापेक्षा कच्ची कैरी किंवा कच्चा आंबा जो आहे तो अर्धा प्रमाणामध्ये घ्यायचा. आंबे कट करून त्याच्या आधी साल काढून घेऊ. तुम्हाला आता वाटेल की फ्रूटीमध्ये कच्च्या आंब्याचं किंवा कच्च्या कैरीचं काय काम, तर आपण जे मार्केटमधली फ्रूटी पितो तर त्यामध्ये एक थोडा टँगी असा फ्लेवर येतो, तो फ्लेवर जो आहे तो कच्च्या कैरीचा असतो. आंबे तुमच्या आवडीनुसार तुम्ही कुठलेही घेऊ शकता, पण शक्य असल्यास थोडा डार्क कलरवाले घ्या, ज्यामुळे फ्रुटीला जो कलर आहे तो खूप छान येते. आंब्याची साल मी इथं काढून घेतलेली आहे. आता आपण याचा गर काढून घेऊ. हे आपल्याला मिक्सरवरच बारीक करायचं आहे, त्यामुळे तुकडे त्याचे छोटे मोठे झाले तरीही चालेल. बनवून घेतलेले हे आंब्याचे स्लाइस मिक्सरच्या भांड्यात काढून घेऊ. याची आपल्याला पेस्ट म्हणजेच पल्प बनवायचं आहे. यामध्ये अगदी थोडं पाणी घालून हे मिक्सरवर फिरवून घेऊ. आंब्याचा हा गर मी इथं बनवून घेतलेला आहे. गॅसवर एक पॅन ठेवून बनवून घेतलेला आंब्याचा गर यामध्ये आपल्याला काढून घ्यायचा आहे. एक ते दोन मिनिटं आंब्याचा गर इथे आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. पॅनला चिपकू नये त्यामुळे ते चमच्याने फिरवत राहायचं. एक ते दोन मिनिटं गर शिजवून घेतल्यानंतर त्यामध्ये साखर टाकून घेऊ. पाऊण वाटी साखर मी इथे घेतलेली आहे. आंब्याचा गर जितका असेल तितकी साखर घ्यायची. ही साखर यामध्ये मिक्स करून घेऊ. हे प्रमाण अगदी परफेक्ट आहे, पण आंबा जर तुमचा थोडा कमी किंवा जास्त गोड असेल त्यामुळे साखरेची क्वांटिटी तुम्हाला थोडी कमी किंवा जास्त करा लागू शकते. साखर या पल्पमध्ये मिक्स झालेली आहे. पुन्हा थोडा वेळ हे आपल्याला शिजवायचं आहे. यामध्ये अगदी थोडं मीठ टाकून घेऊ. मिठामुळे फ्रुटीची जी टेस्ट आहे ती बॅलन्स होते. तुम्ही बघू शकता दोन ते तीन मिनिटं शिजवून घेतल्यानंतर हे मिश्रण हळूहळू ट्रान्सपरंट व्हायला सुरुवात झालेली आहे. पुन्हा थोडा वेळ हे मिश्रण आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. पाच ते सात मिनिटं शिजवून घेतल्यानंतर आपलं मिश्रण इथं बनवून तयार आहे. यातलं पाण्याचं प्रमाण कमी करायसाठी हे मिश्रण इथं आपल्याला शिजवायचं असते. आंब्याचा पल्प बनवत असताना त्यामध्ये पाणी कमीत कमी प्रमाणात घालायचं. कस टिक्की होईपर्यंत हे मिश्रण इथं आपल्याला शिजवायचं असते. गॅस आता आपण बंद करून देऊ. थंड झाल्यानंतर हे मिश्रण जे आहे ते एका भांड्यात काढून घेऊ.
हे मिश्रण जे आहे हे तुम्ही असंही स्टोअर करून ठेवू शकता. ज्यावेळी तुम्हाला फ्रूटी बनवून प्यायची आहे यामध्ये तुम्ही पाणी ॲड करून पिऊ शकता. बनवून घेतलेल्या या मिश्रणामध्ये आता आपण पाणी ॲड करून घेऊ आणि हे मिक्स करून घेऊ. मिश्रणाची क्वांटिटी पाहूनच इथे आपल्याला पाणी ॲड करायचं आहे. पाणी टाकल्यानंतर हे व्यवस्थित मिक्स करून घेऊ. आत्ता हे थोडं घट्ट आहे, त्यामध्ये पुन्हा थोडं पाणी टाकून घेत आहे. फ्रूटी ही आपल्याला खूप एकदम पातळ नाही बनवायची, तर थोडी अशी घट्टसर बनवायची आहे. त्यानुसार यामध्ये पाणी ॲड करून घ्यायचं. आत्ता यामध्ये हे एक लिटर पाणी मी ॲड केलेलं आहे. तुम्ही बघू शकता याची कन्सिस्टन्सी जी आहे ती अगदी परफेक्ट आहे. आज घेतलेल्या चार ते पाच आंब्यामध्ये ही एक लिटर फ्रूटी इथं बनवून तयार आहे. एकदा आपण हे गाळून घेऊ. यामध्ये जर काही आंब्याचे तुकडे असतील तर ते निघून जाते. बनवून घेतलेलं हे मिश्रण गाळून घेतल्यानंतर आपली फ्रूटी इथं बनवून तयार आहे. तुम्ही बघू शकता कलरही अगदी परफेक्ट असा आलेला आहे. फ्रूटी बनवल्यावर त्याचा कलर तुम्हाला थोडा फिका वाटत असेल तर यामध्ये दोन ते तीन थेंब तुम्ही येलो फूड कलर टाकू शकता. सर्विंगसाठी थंडी थंडी फ्रूटी इथं बनवून तयार आहे. आजची आपली ही फ्रुटीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली व्हिडिओच्या खाली कमेंट्स करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.